SANGLI लोकसभेच्या जागेवरून वसंतदादा आणि राजारामबापू यांच्यातील वादाबाबत आणि खुद्द स्वतःबद्दल सुरू असलेल्या अपचर्चांवर खुद्द जयंत पाटील यांनी SANGLIत केला खुलासा. दादा आणि बापूंच्यात कोणतेही मतभेद नव्हते, उलट या चर्चा ऐकून ते दोघे वरती एकत्र चहा घेत असतील. माझ्याबाबत वावड्या उठवणाऱ्यांनी आत्मचिंतन करावं, जयंत पाटील यांचा अप्रत्यक्ष टोला. सध्या SANGLIत लोकसभेच्या जागेवरून वसंतदादा आणि राजारामबापू यांच्यातील वादाबाबत आणि खुद्द स्वतःबाबत सुरू असलेल्या अपचर्चांवरील खुद्द जयंत पाटील यांनी SANGLIत खुलासा केलाय. दादा आणि बापूंच्यात कोणतेही मतभेद नव्हते, उलट बापूंच्या निधनानंतर वसंतदादांनीच मला पुढे कसं राहायचं याबाबत सांगितलं होतं. आजच्या दोन घराण्यातील चर्चा पाहिल्या तर दादा आणि बापूवरती एकत्र चहा घेत असतील अशी टिप्पणी करीत SANGLIच्या बाबतीत सोशल मीडियावर मला जबाबदारी धरलं जात आहे, पण त्यांच्या नेत्याने मी काय केलं हे बघितलंय. SANGLIत योग्य लढत व्हावी हा माझा प्रयत्न आहे. भाजप विरोधात ताकद एकत्र करण्याचं काम केलं जात आहे. आता काय झालं मी बाहेर सांगणं योग्य होणार नाही. जे लोक माझ्याबाबत वावड्या उठवत आहेत त्यांनी आत्मचिंतन करावं. एकास एक लढत व्हावी अशी माझी भूमिका आहे. राज्यात महाविकास आघाडीच्या बत्तीस ते तेहतीस जागा आजच निवडून आलेल्या आहेत. भाजपा विरोधात मोठा संताप राज्यातील लोकांमध्ये आहे. पक्षांची तोडफोड करणं, भ्रष्टाचार करणं, पक्ष फोडणं याला राज्यातील जनता कंटाळलेली आहे. कोणी कोणत्याही मोठी भाषणे केली तरी महाराष्ट्रातील जनता ही यावेळी बदल घडवेल असा आशावाद जयंत पाटील यांना वाटत आहे.
साहेब, खरंच जिल्ह्यात कोणाचा पण कार्यक्रम झाला की करेक्ट कार्यक्रम जयंत पाटील साहेबांनीच केला असं चर्चा चालू होत्या, काय सांगाल?
नाही, हे चांगला प्रश्न आहे तुमचा. या याच्यामध्ये एक लक्षात घ्या, मला प्रश्न विचारला, संधी मिळाली म्हणून उत्तर देतो. एक म्हणजे माझ्याबद्दल बराच अपप्रचार या जिल्ह्यात काही लोकांनी सोशल मीडियावरून केलेला आहे. मी महाविकास आघाडी सगळे एकत्रित यावेत म्हणून सुरुवातीपासून मी प्रयत्नशील असणारा एक कार्यकर्ता आहे. आम्ही एकत्रित बसलो तेव्हा जागा वाटप झालं, जागा वाटपात मतमतांतर होती. डॉक्टर प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर चर्चा झाली, अनेक बैठका झाल्या अशा, त्यामुळं मतमतांतरही चर्चेत होऊ शकतात. आता त्या बैठकीत मी काय म्हटलं, मग मी असंच बोललो, मग मी तसंच बोललो, ही राज्यस्तरावर जाऊन काम करण्याची पद्धत नाही. मला स्पष्टीकरण मी तुम्हाला द्यायला लागलो तर सगळ्यांनाच लक्षात येईल की जयंत पाटलांनी किती चांगली भूमिका घेतली. आता त्या बाबतीत सोशल मीडियावर मलाच काही गोष्टीत जबाबदार धरणं, मग ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाच्या प्रमुखांनी देखील त्यांनी जबाबदार धरले पाहिजे. मी माझा काय संबंध आहे?
माझा काय संबंध आहे? मी उलट मदत करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यामुळं मी कुठंही कुठला एकही माणूस दाखवा, मी संबंधित या जिल्ह्यात योग्य लढत व्हावी हा प्रयत्न माझा आजही आहे आणि कायम राहणार. आणि त्यामुळं या जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही काही लोकांच्या आसपासची लोकं या जुन्या इतिहासाला उजाळा देण्याचा प्रयत्न करतायत. भविष्याकडे बघून काम केलं तर राजकीय भविष्य चांगलं असतं आणि या याच्यात आपल्याला चांगलं काम करत असताना सगळ्यांना बरोबर घ्यायचं आहे. मला या ठिकाणी या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जेवढी ताकद एक होईल ती पाहिजेच ना. मी कशाला ताकदीचं अधपतन होण्याचा संधी देऊ? त्यामुळं माझं मला हात बांधलेले आहेत की मी आत जे बोललो आहे ते बाहेर येऊन सांगणं हे योग्य नाही. ही काय जिल्हा परिषदेच्या तिकीट वाटपाची मिटिंग नव्हती. त्यामुळे राज्यस्तरावर जो निर्णय झाला तो मान्य करायला पाहिजे. आपल्याला सामंजस्याने पुढे गेलो तर जिल्ह्यातल्या विकासाच्या अनेक प्रश्नांना आपल्याला दिशा देता येईल आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. पण एक तुम्हा सगळ्यांना सांगतो की या संबंधात ज्या वावड्या उठवतात त्या सगळ्या लोकांनी आधी आत्मचिंतन केलं पाहिजे की ते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाने काय भूमिका घेतली आणि त्या पक्षाची जी काही भूमिका असेल त्यात मध्यस्थ करण्याचा प्रयत्न मी आणि खुद्द पवारसाहेबांच्या पर्यंत सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता निर्णय झालेला आहे. निर्णय एकदा झाल्यानंतर आपल्याला हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि त्यासाठी वेगळी भूमिका कुणी न करता आपण एकास एक लढत कशी होईल हे बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.